अजितदादा गेले. आपल्या घरातला माणूस जावा अशी भावना आज महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात आहे. बोलायला रोखठोक, करारी बाणा आणि कामाची धडपड असणारा माणूस आज आपल्यात नाही. आपली बातमी सर्वात आधी खरी ठरावी असं वाटणाऱ्या मीडियालाही वाटलं होतं की ही बातमी खोटी असावी. विमानाचा अपघात झाला, लोकांनी टाहो फोडला, रुग्णालयात गर्दी झाली, तेव्हा कुठे दादा गेले यावर विश्वास बसायला सुरुवात झाली. गेल्या कित्येक वर्षांपासून अजित पवारांच्या भोवती संशयाचं जाळं निर्माण केलं गेलं. मात्र हे सर्व जाळं मोडून केवळ विकासाची मुळं मजबूत करणारे दादा आज आपल्यातून निघून गेले. सूर्य उगायच्या आत दादांच्या कामांची सुरुवात व्हायची. आता दादा येणार म्हटलं की स्वागताला हारतुरं नसायचे, असायचे ते शेकडोंच्या संख्येत निवेदनं. आपलं काम होणार या अपेक्षित असलेल्या नजरा तिथे असायच्या. दादांनी त्यांची अपेक्षा कधीच मोडीत काढली नाही. काम होणार म्हणजे होणार आणि नसेल होणार तर होणारच नाही असं रोखठोक अजितदादा सांगायचे. अमुक अमुक विषयासाठी निधी नाही हे पत्रकारांना देखील ठासून सांगणारे दादा शेतकरी, कष्टकरी गरजूंसाठी कायम मदतीसाठी तत्पर असायचे. अजित पवारांनी कधी विचारधारेशी तडजोड केली नाही. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा अविरतपणे दादांनी पुढे नेला. पक्षफुटीनंतरही साखर कारखान्याच्या बैठका असो वा बारामतीतील खासगी कार्यक्रम, अजित पवारांनी शरद पवारांना कधीही पाठ दाखवली नाही. उलटपक्षी पवार कुटुंबातील प्रत्येक घडामोडीत दादा ढाल बनून उभे राहिले. घरातला दादामाणूस आपल्या पाठीशी आहे असा धीर कायम पवार कुटुंबियांना होता. यात खरं वाईट तर शरद पवारांसाठी वाटतं. या माणसाने अजून किती आघात सहन करायचे, अजून किती जवळची लोक अशी जाताना बघायची. अंगाखांद्यावर खेळवलेला अजित एक दिवस असा आपल्यातून निघून जाईल याची थोरल्या पवारांनी कधी कल्पनाही केली नसेल. 80 वर्ष पार केलेले शरद पवार कधीही डगमगले नाही. मात्र काल त्यांचे डोळे डबडबले, कंठ दाटून आला, शब्द फुटत नव्हते. आपला वारसा चालवणारा अजित आपल्यात नाही हे पवारांनाही मान्य होत नव्हतं. पण नियतीसमोर कुणाचं काय चालणार? बारामतीच्या मातीतून समाजकार्याची सुरुवात करणारे अजितदादा बारामतीच्या मातीतच अनंतात विलीन झाले. कायम वेळ पाळणारा नेता वेळेआधीच निघून गेला. रोखठोक, दबंग, मिश्किल, स्पष्टवक्ता अशी ओळख असणारे दादा शेवटी घड्याळीमुळेच ओळखले गेले. आज बारामती रडते, आज महाराष्ट्र रडतोय, पण अजित पवार कुठेही गेले नाहीत. झालेल्या कामात, विकासात आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीत अजित पवार कायमचे आहेत. मुख्यमंत्रीपदाची क्षमता असलेला नेता कायम उपमुख्यमंत्रीच राहिला याची खंत आहे. दादा होते, दादा आहेत आणि दादा राहणार. अनेकांच्या मनात, अनेकांच्या स्मरणात.
कानाभोवताल फिरतील ते दोनच शब्द, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे.